मित्रो, संवाद म्हणजे काय आणि संवादाचे मानवी जीवनातील महत्त्व काय आहे या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. हा विषय जसा विद्यापीठा विद्यापीठीय अभ्यासक्रमासाठी उपकारक आहे, तसाच मानवी जीवन समृद्ध, सुखी, आनंददायी करण्यासाठी उपकारक आहे. म्हणून हा विषय सगळ्यांसाठी उपकारक आहे असा याचा अर्थ आहे. पहिल्यांदा आपण संवाद म्हणजे काय हे बघूया. संवाद म्हणजे विचार, भावना, कल्पना, माहिती आणि ज्ञान यांचे यांची देवाणघेवाण, यांचं आदानप्रदान याला संवाद म्हणतात. असं एक उदाहरण तुम्हाला मी या निमित्तानं देतो. माझ्याकडे एक रुपया आहे, तुमच्याकडे एक रुपया आहे. तुम्ही मला एक रुपया दिलात आणि मी तुम्हाला एक रुपया दिलो, तर आपल्याकडं एक एकच रुपया एक एकच रुपया राहील. पण मी तुम्हाला एक एक विचार दिला, तुम्ही मला एक विचार दिला, तर माझ्याकडे दोन विचार आणि तुमच्याकडे दोन विचार असे असं होईल. म्हणजे विचार हे दिल्याने वाढते, ज्ञानसुद्धा दिल्याने वाढते. तसं संवादातून संवादाची उत्कृष्टता, संवादातून संवादाचे प्रावीण्यता वाढत जाते. म्हणून संवाद म्हणजे विचार, भावना, कल्पना, माहिती, ज्ञान यांचे आदान प्रदान होय. आता संवादामध्ये काय असते माहिती आहे काय? आपण एक एका मीच तुम्हाला देत देत आहे, फक्त मीच बोलत आहे, तुम्ही फक्त ऐकत आहात, तुमचा काही रिस्पॉन्स नाही मला, तर हे एक प्रकारचं भाषणच होईल. इथं संवाद हा दुतर्फी असतो. एकतर्फी प्रेम जसं असते ना तसं नसतो संवाद. संवाद हा दुतर्फी असतो, हे लक्षात ठेवा. थोडक्यात दूध प्रेमाचं उदाहरण दिल्यानं तुम्हाला कळलं. आता संदेशाद्वारे चालणारी आंतरक्रिया म्हणजे संवाद असं विकिपीडियामध्ये सांगण्यात आलेलं आहे. संदेशाद्वारे चालणारी आंतरक्रिया म्हणजे संवाद, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. संवादाचं मानवी जीवनामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. पण संवाद हा महत्त्वाचा तेव्हाच ठरतो, संवाद हा अर्थपूर्ण असायला पाहिजे. संवाद हा अर्थपूर्ण असायला पाहिजे. उचलली जीभ लावली टाळूला, वाटेल तर बोलणं उपयोगाचं नाही, वाटेल ते बोललं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तर ते संवाद हा अर्थपूर्ण असेल, उपकारक असेल, प्रेरणादायी असेल, मदत करणारा असेल, ज्ञानाची कक्षा विस्तारणारा असेल, विचार भावविश्व विस्तारणारा असेल, भावविश्व समृद्ध करणार असेल, कल्पनाविश्व समृद्ध करणार असेल, ज्ञानाच्या कक्षा विस्तारणारा असेल आणि आपल्याला आवश्यक अशी माहिती नेमकेपणानं सांगणारा संवाद असेल, अचूकपणे दिलेली माहिती, अचूकपणे दिलेलं ज्ञान हे मानवी जीवन समृद्ध करणारं ठरते. म्हणून संवादाचे संवाद कसायला असायला पाहिजे, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो. संवाद हा अर्थपूर्ण असायला पाहिजे, संवाद हा प्रेरणादायी असायला पाहिजे, संवाद हा उपकारक असायला पाहिजे, संवाद हा सत्यावर अधिष्ठित असायला पाहिजे. सत संवादाला अनुभवाचं जसं अधिष्ठान पाहिजे तसं सत्याचं अधिष्ठान पाहिजे. संवाद हा ज्ञानाची कक्षा विस्तारणारा असला पाहिजे, विचार प्रगल्भ करणारा असला पाहिजे, भाव समृद्धता वाढ वाढवणारा असला पाहिजे, कल्पना विश्व विस्तारित करणारा असायला पाहिजे, कल्पनेला वाव देणारा, भावनेला वाव देणारा, विचाराला वाव देणारा हा संवाद अतिशय अर्थपूर्ण असतो. संवादामध्ये माया, ममता, प्रेम, स्नेह, जिव्हाळा असला पाहिजे. कोरडा संवाद हा कंटाळवाणा होतो. कोरड्या संवादामध्ये माणसाचं मन रमत नाही मित्रांनो. म्हणून संवाद हा प्रेरणादायी जसा असायला पाहिजे तसा प्रेमळ संवाद असणं अतिशय गरजेचं आहे. मग अंतःकरणापासून के साधलेला संवाद हा माणसाला आनंद देतो. उगं बोलावं लागते म्हणून बोलतो र मी, त्याला काय मला बोला वाटायला म्हणालास की ही बोलत नाही, बोला वाटणार तोंड बघा वाटणार आले, परंतु काय करावं, नाईलाज झाला म्हणून बोलालो. असा जर भाव असेल तर तो संवाद अर्थपूर्ण होत नाही. ही एक गोष्ट लक्षात. किंवा अतिशय चतुराईने, काही जण अतिशय चतुराईने मनामध्ये इतकं ग गटोडं बांधलेलं असते द्वेषाचं, मत्सराचं, रागाचं, हम्म सुडाचं, कपटाचं, तरी पण काय चाललं डॉक्टर, कसं काय आहात, <laughs> कसं डॉक्टर, कसं काय चाललंय, म्हणजे मनामध्ये कुठलाही दूषित भाव असून सुद्धा जी माणसं केवळ नाटकीपणानं जर तुमच्याशी संवाद साधत असतील तर त्यांचं नाटक तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला त्याच्यासोबत बोलावं वाटत नाही. लक्षात आलं? म्हणून असं नाटकीपणानं काही जण बोल बोलतात कोणासोबत बोलत असताना उगाच वरवरचं, त्यांचं फक्त ओट बोलते, बेंबीचं देठ काही बोलत नाही, मनातलं काही, आणि ते दुसऱ्याचंच ऐकून कसं काय चाललंय, याचं कसं, त्याचं कसं, त्याचं कसं, याचं कसं, आपलं काही मन ते खोल खोलतच नाहीत. असे आतल्या गाठीच्या माणसाशी केलेला संवाद तुम्हाला आनंद देऊ शकत नाही मित्र. जसं फूल दोन्ही फुलत असतील, त्या दोन्ही फुलाचा वेगवेगळा सुगंध जसा माणसाला आनंद देतो ना, तसं दोन व्यक्ती जेव्हा मन मोकळं बोलत असतील आणि ते संवादाला संवाद साधत असताना विश्वसनीयता खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण साधलेला संवादाचा विपरीत अर्थ काढून टिंगलटवाळी करत बसणाऱ्यांच्या सोबत आपल्याला संवाद साधावा वाटत नाही. बरेच जण म्हणतात की तुम्ही मोकळेपणानं बोलत जाऊ नका, तुमच्या मोकळेपणानं बोलण्याचा गैरअर्थ काढला जात आहे आणि तुम्हाला लोक रडत रडत ऐकून घेतात आणि हसत हसत सांगत सुटतात. त्याच्यामुळं अशा नकली आणि ढोंगी आणि कपटी लोकांपासून सावध राहा असा तुम्हाला अनेक जण सल्ला देत असतील. याचं कारणच ते असते की अशा लोकांपासून तुम्हाला धोका असू शकतो. म्हणून संवादामध्ये विश्वसनीयता, संवादामध्ये सत्यता, संवादामध्ये प्रामाणिकपणा असेल तर संवाद हा जीवन समृद्ध करणारा आणि संवाद हा माणसाच्या जीवनाला एक आधार देणारा ठरतो. विश्वसनीयता असेल तर त्या व्यक्ती सो च्या सोब व्यक्तीच्या जवळ आपण आपलं मन खोलतो. जसं भाकर एखाद्या झाडाखाली खोलून बसून माणूस जसं दोन घास खाते, तसं आपल्या मनातले चार शब्द सांगून मन हलकं करावं असं वाटते. पण त्या ठिकाणी थोडासा आपलेपणा, आपुलकी, जिव्हाळा, माया, ममता असायला पाहिजे आणि विश्वसनीयता असायला पाहिजे की आपण ह्याला जे काही बोललेलो आहे ते कुठेही गैरअर्थ करून तो सांगत फिरणार नाही, अशी आपल्याला जेव्हा खात्री होते मित्रांनो, तेव्हा आपल्या जीवनामध्ये तो संवाद अर्थपूर्ण ठरतो. नाहीतर ते संवादच विसंवाद घडून आणू शकतो. मग असा कपटी दुष्टभावनेतून केलेला संवाद हा संवादाचं संवादच नसतो, तो एका अर्थाने विसंवादच असतो आणि जीवनातला विसंवाद हे नातं उद्ध्वस्त करणारा ठरतो. सर्व प्रकारचे संबंध असणारे विस्कटून टाकणारा ठरतो. म्हणून संवाद हा असा चांगल्या पद्धतीचा सकारात्मक संवाद असणं अतिशय गरजेचे आहे. कारण संवाद हा माणसाला साधावाच लागतो ना, कोणासोबत तरी माणसाला मन हलकं करावं वाटतं. आपुलाची वाद आपणासी हे एक उच्च कोटीतलं तत्वज्ञान जरी असेल, उच्च कोटीतली मानसिकता असेल, तर स्वतःशी स्वतः बोलत राहून आपल्याशी संवाद साधत तत् आपल्यासोबतच मग्न राहणारी ही साधक वृत्ती सगळ्यांना शक्य होते, पण साधण्यानं शक्य होते. पण सर्वसामान्य माणूस हा बोलून मन मोकळं करून आपलं समाधान, सुख दुःख सांगून हलकं करून घेतो मन. आणि सुखदुःखाच्या प्रसंगीत संवादाची अतिशय निकड वाटते. आपल्याला काहीतरी दुःख झालंय, आपला अपमान झालाय, आपल्याला कोणीतरी टोचून बोललंय, आपल्यासोबत अन्याय केला चाललेला आहे, हे कुठेतरी माणसाला सांगावं वाटतं आणि कोणीतरी ऐकून घ्यावं असं वाटतं. जेव्हा तुमचं मन लावून कोणीतरी ऐकून घेते, त्याची नोंद घेते, तेव्हा तो माणूस तुम्हाला आपला वाटतो. आणि मग ते जर त्याची जर सोडवणूक केली त्या तुमच्या समस्येची, तुमच्या अडचणीची, तुमच्या प्रश्नाची, त्याच्यासोबत तुम्ही त्यांच्याशी जोडले जाता, अंतकरणानं जोडले जाता, ते तुमच्या भावविश्वाचा भाग बनतो माणूस. उगा ऐकल्यावानी करायचं, या कानानं ऐकायचं, दुसऱ्या कानानं सोडून दिलं, मी कसं ऐकल्यावानी केलं, मग त्याचं ऐकलंच नाही, उगा रे ऐकल्यावानी केलं, कुठं ऐकलं, असा डुप्लिकेटपणा तुम्हाला माणसं तोडणारा ठरतो. आज जरा मस्ती आल्यासारखं वाटते, काही काही कोणाला सत्तेची मस्ती, कोणाला पैशाची मस्ती, कोणाला कशाची मस्ती आले आले की माणूस जरासा गुर काढून चालून कोणाला असंच करत राहतो, असंच. हां, त्याच्यामुळं मा माणसं सगळे तुटून जातात, मग कोणीच राहत नाही, एकटाच डबडं वाजत बसावं लागतं मग त्याला. हे लक्षात ठेवा. त्यामुळं सुखदुःखाच्या प्रसंगी तुम्हाला माणसं लागतात, अडअडचणीमध्ये तुम्हाला माणसं लागतात. आणि माणसं गमावले, एकदा मग गमावलेली माणसं ते जवळ येतील, परंतु मनामध्ये गाठी राहतील. आणि गाठी आणि मनातल्या गाठी आणि कपाळा कपाळाला आटी ठेवून, मनातल्या गाठी आणि कपाळाला आट्या ठेवून केलेला संवाद हा माणसाला आनंद देऊ शकत नाही. अशा संवादाची समाजाला गरज नसते आणि असा संवाद माणसाला हवासाही नसतो. म्हणून माणसाला जो संवाद हवा असतो तो मन मोकळं करणारा, मन हलकं करणारा संवाद. मन हलकं कधी होईल? एखाद्या व्यक्तीला सांगितल्याने, योग्य व्यक्तीला सांगितलं गड्या, आणि ह्या योग्य व्यक्तीनं आपलं ऐकून घेतलंय आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन केले, त्याने तोही आपल्याशी बोलला, चांगलं चांगल्या चार गोष्टी, आपणही चार गोष्टी आपल्या चार गोष्टी ऐकून घेतल्या, चार गोष्टी त्यांना सांगितला, छान वाटलं, मनाला उभारी आल उभारी येते, मनाला उभारी येते. ते कणा नावाची कविता आहे ना, ती कणा नावाच्या कवितेमध्ये तो जो आपल्या गुरुला भेटायला जातो आणि गुरुला भेटून चार गोष्टी सांगावं, बोलावं, आपलं सुखदुःख सांगावं म्हणून तो मुलगा जातो. त्या गुरुला वाटतं की याला पैशाची गरज असेल म्हणून तो खिशाकडे जाता जाताच तो म्हणतो, पैसे नकोत सर, मला एकटेपणा वाटला, पैसे नकोत सर मला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. ही भावना तो व्यक्त करतो. मोडून स एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मो मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवरून, फक्त पाठीवर थाप देऊन, फक्त पाठीवर थाप देऊन लढ म्हणा. ही एक हा असा असा आशय सांगणारी ती कविता तुम्ही मुळातून वाचा, तुम्हाला लक्षात येईल की माणसाला अशा सुखदुःखाच्या प्रसंगी कोणाला तरी बोलावं, कोणीतरी मन आपलं आपलं ऐकून घ्यावं, अशी त्यामागची एक भावना माणसाला असते. तर मित्र, हे संवादाचं महत्त्व आहे. कौटुंबिक जीवन सुखी समृद्ध करायचं असेल तर कुटुंबामध्ये संवाद खूप महत्त्वाची गोष्ट आहे. संवाद आटला ना, नातं आटतं मित्र. म्हणून संवाद फार महत्त्वाचा आहे. तेही सकारात्मक संवाद, प्रेरणादायी संवाद, समजून घेऊन सम समजून घेऊन केलेला संवाद, समजून उमजून केलेला संवाद, दुसऱ्याचा मनाचा विचार करून केलेला संवाद, पुढच्याच्या भावना लक्षात घेऊन केलेला संवाद, पुढच्याची गरज लक्षात घेऊन केलेला संवाद, पुढच्याची क्षमता घेऊन केलेला संवाद, पुढच्याला समजून घेऊन केलेला संवाद खूप महत्त्वाचा असतो. पण प्रत्येक सगळेच माणसं ज्ञानी नसतात, सगळेच माणसं अनुभव समृद्ध नसतात, काही सर्वसामान्य माणसं असतात, काही त्यांना समजत नाही एक बऱ्याचदा, तरी त्याला समजून घ्यायचं असते मायेच्या ममतेनं. आई जसे आई आपल्या लेकराचं बोबडं बोल सुद्धा कौतुकानं ऐकून घेते, तसं कौतुकानं ऐकून घेणारी माऊली, तसं समाजात माऊलीचं मन असणारी जी माणसं असतात त्यांच्यासोबत माणसांचा गर्दी असते मित्रांनो. त्यांना जसं जमेल तसं ते बोलत असतात. म्हणून असा संवाद असा संवाद प्रेमपूर्ण संवाद साधणाऱ्या माणसाच्या सोबत लोक असतात. म्हणून तथागत गौतम बुद्ध असतील, संत गाडगेबाबा असतील, चक्रधर स्वामी असतील, यांनी पायी फिरून लोकांशी संवाद साधून माणसं जोडण्याचं, माणसं घडवण्याचं काम केले. माणसं जोडणं आणि माणसं घडवणं खूप मोठं काम असतं. घडताना घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं मित्रांनो. म्हणून हे संवादातून जीवन घडवत असताना तुम्हाला जीवनामध्ये काही अडचणी येतील, अडथळे येतील, परंतु तुमचा असा संवाद जगाला हवासा असतो. अनेकांचं हृदय परिवर्तन होतं. अनेक महापुरुषांनी आपल्या संवादातून अनेकांचं हृदय परिवर्तन केलं, अनेकांचं मन परिवर्तन केलं, अनेकांचे विचार परिवर्तन केलं, अनेकांचे भाव भावावस्था नकारात्मक भावावस्थेतून सकारात्मक भावावस्थेत आणलं, दुर्दशेतून दुर्दशेतून योग्य दिशा दिली, दिशा परिवर्तन केलं. हा म्हणून संवाद हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक माणसं तुम्हाला अंगु तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये अंगुलीमाल विषयीची एक गोष्ट आहे. तथागत त्यांचं त्याच्यासोबत एक जे संवाद साधून त्याच्यामध्ये हृदय परिवर्तन त्याचं घडून आणतात, मन परिवर्तन घडवत असतात. वार करणारा हा विचाराचा वारकरी झाला ना, मवालीचा माऊली झाला अंगुलीमाल. एवढं परि एवढी ताकद संवादामध्ये असते, पण तो संवाद ज्ञान ज्ञानवर्धक असला पाहिजे, प्रोत्साहन देणारा असला पाहिजे, हृदय परिवर्तन करणारा असला पाहिजे. आणि त्या जे संवादातून जे शब्द येतात, वाक्य येतात, त्याला अनुभवाचं, जगण्याचं, प्रज्ञेचं, करुणेचं, शिलाचं अधिष्ठान पाहिजे. तर असा संवाद अर्थपूर्ण ठरत असतो. संवाद थांबणं म्हणजे एक प्रकारे संस्कृतीच थांबणं असतं मित्रांनो. संस्कृतीचा विकास संवादाच्या माध्यमातून होतो, कारण संवादाच्या माध्यमातूनच ज्ञानाची देवाणघेवाण, माहितीची देवाणघेवाण, कौशल्याची देवाणघेवाण, कौशल्याविषयक ज्ञानाची देवाणघेवाण, शहाणपणाचे धडेसुद्धा संवादातूनच मिळतात. वेगवेगळ्या कला कौशल्याचं ज्ञान देखील संवादातूनच मिळत असते. म्हणून संवादातून संस्कृतीचं रक्षण होत असते, संवर्धन होत असते आणि विकास देखील संवादातून होतो. हे वाक्य पुन्हा एकदा ऐका. संवादातून संस्कृतीची निर्मिती होते, संवादातून संस्कृतीचं संवर्धन होते, संस्कृतीचा विकास होतो, संस्कृतीचा विस्तार होतो.
आणि संस्कृतीचा आस्वादही संवादाच्याच माध्यमातून घ्यायला मिळत असतो मित्रांनो. आणि संवाद जिथं संपलेले असतात, घर असावे घरासारखे, घर असावे घरासारख्या सारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. म्हणजे हे काय, नाती असावी म्हणजे संवाद असावा. संवादातूनच नाती सुदृढ होतील ना. घरासारखे घर असावे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. नाती काय कामाची आहे? संवाद नाही, समजून घेणं नाही, एकमेकासोबतचं समर्पण नाही, प्रेमपूर्ण संवाद नाही, एकमेकाकडं बघावं वाटणं नाही, एकमेकाला भेटावं वाटणं, भेटण्याची ओढ नाही, गोडी नाही. मनी वसे त्याचे आवडे उत्तर, समाचार घ्यावा ऐसे वाटे. जो व्यक्ती आपल्या मनात बसलेला असतो त्याचा समाचार घ्यावा असं वाटलं पाहिजे, त्याचं बोलणं ऐकावं असं वाटलं पाहिजे ना आपल्याला. म्हणून जो माणूस बसतो त्याचा माणूस ऐकतो. मनी वसे त्याचे आवडे उत्तर, समाचार घ्यावा ऐसे वाटे, संत तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. संवाद असा असतो. आणि संवाद संपला ना तर माणसं एकलकोंडी होऊन जातात, भयग्रस्त होतात, चिंताग्रस्त होतात, त्यांचं व्यक्तिमत्व कोमेजून जातं मित्रांनो. आपलं आता या जगात कोणीच राहिले नाही, जर कोणी कोणाचं न हो. नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक कल्पना न त्याला पोखरून टाकतं, तो मानसिक रोगी होतो, मानसिक रोगानं त्रस्त होऊन जातो, मरून जातो, नाहीतर कधी फाशी घेऊन मरून जाऊ शकतो, विष घेऊन मरून जातो. म्हणून संवादातून माणसं जशी जिवंत राहतात तशी संस्कृती जिवंत राहते. तर जर आपल्याला काही मनात सांगायचं आहे, काही कल्पना सांगायची आहे, विचार सांगायचे आहे, भावना सांगायचं आहे, सांगायलाच कोणी भेटलंच नाही, आतल्या तशाच भावना, तसेच विचार, तशाच भावना तशाच दबून राहत असते, दमन होत असेल तर रोग, मानसिक रोग होतो. म्हणून दमन हा विरेचन खूप महत्वाचं आहे. विरेचन आ बाहेर आलं पाहिजे, विरेचन झालं पाहिजे. कॅथार्सिसचा सिद्धांत हेच सांगतो. संवाद खूप महत्वाचा आहे आहे हेच ते कॅथार्सिसचा सिद्धांत अधोरेखित करत असतो ना. म्हणून आत्माविष्कार ही माणसाची गरज आहे. मनात असलेल्या भावना, विचार, कल्पना लो कोणाला तरी सांगून त्यांना ते ऐकल्या पाहिजे. लोकांचे कल्पना, भावना, विचार समजून घेणं पाय घेतल्या पाहिजे. आणि ज्ञान हे माणसाची आत्म्याची भूक भागवते, मनाची भूक भागवते, मग चित्त निर्मल करते. संवाद ऐकला तर, चांगला संवाद ऐकला तर आपलं चित्त निर्मल होते. चित्ता चित्ताच्या वृत्ती शमण्यासाठी देखील ज्ञान मदत करते. जसं ध्यान मदत करते तसं ज्ञान मदत करत असते आणि ज्ञान हे संवादातून मिळत असते मित्रांनो. म्हणजे चित्ताचा दाह, चित्ताचा कोलाहल, चित्तामधली झालेली गर्दी, चित्ताची मलिनता दूर करण्यासाठी ज्ञानपूर्वक संवाद अर्थपूर्ण ठरत असतो. ज्ञानपूर्वक हा जो संवाद आहे ना, तर तुमचं मन मलिन झालेलं मन शुद्ध करण्याचं काम सकारात्मक संवाद करत असतो. मनातले जळमट दूर करण्याचं काम संवाद करतो. माणसा माणसामध्ये निर्माण झालेला विसंवाद संवादानेच दूर होतो. माणसा माणसामधलं झालेलं वितुष्ट दूर करण्याचं काम देखील सकारात्मक संवादानच होते. माणसामध्ये जे भिंती दूर तयार झालेले आहेत, हे भिंती दूर करून माणसा माणसामध्ये पूल बांधण्याचं काम देखील सकारात्मक संवाद करत असतो मित्रांनो. म्हणून सकारात्मक संवाद अतिशय गरजेचा आहे. गैरसमज दूर करणं गरजेचं असते. एखाद्या माणसाला मोठं व्हायचं असेल ना, मोठा माणूस ज्याला व्हायचा आहे त्यांनी सम आपल्याविषयी गैरसमज दूर झाले असतील. एखादा माणूस आपल्यापासून दूर गेलेला असेल तर त्याला जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण या उक्तीप्रमाणे त्याला जाणं, भेटणं, बोलणं, त्याचाच मन त्याचं मन त्याचे गैरसमज दूर करणं गरजेचं असते. आणि गैरसमज दूर झाले की स माणूस चांगला संवाद करतो. चांगला संवाद झाले की पुन्हा नाते चांगले होतात आणि नाते तयार झाले, नात्याचं जाळं तयार झाले की माणसाचा राजकीय विकास व्हायला मदत होतो, माणसाचं नेतृत्व विशाल व्हायला मदत होते. म्हणून नेतृत्वाने सुद्धा कोणाचे गैरसमज दूर झाले असतील तर ते दूर करावेत ते सकारात्मक संवादाच्या माध्यमातून. आणि त्यासाठी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. मोठी माणसं अहंकार न करता पुढाकार घेऊन माणसांना जवळ आणण्याचं अतिशय महत्त्वाचं काम करतात. झालं गेलं विसरून जाऊ आणि पुन्हा आपण एक होऊ ही भावना आणि भूमिका घेऊन ही माणसं, जी माणसं मोठी होतात ना ती पुलं बांधत जगतात, आणि जी माणसं छोटी होतात ना तर नात्या नात्यामध्ये माणसा माणसात भिंती बांधत जगत असतात. माणसा माणसाला दूर करत करत जगतात आणि अशी माणसं तणावात जगतात, एकटापणाने जगतात. तर मित्र हो, हे दूर दूर जर हे आपले सं विसंवाद दूर झाले, गैरसमज दूर झाले, अज्ञान दूर झालं तर हे होऊ शकते ते ज्ञानवर्धक संवादातून, प्रेरणादायी संवादातून. अतिशय महत्त्वाची गोष्ट. आपुलकी ना आपुलकी तयार होते, मग नातेसंबंध दृढ होतात. यासाठी ह्या सकारात्मक संवादाची गरज आहे.
तरी दुसराही भाग आपल्या अध्यापनात देखील संवाद काय काम करतो, आपलं बौद्धिक, मानसिक, वैचारिक विकासासाठी संवाद कसा म महत्त्वाचा असतो, ह्या आणि आणखीन काही महत्त्वाच्या बाबीचा विचार आपण पुढील भागामध्ये करणार आहोत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, समाजातील माझ्या सज्जनांनो, हे जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या जवळच्या माणसांना, आपल्या सहवासातल्या माणसांना, आपल्या ओळखीच्या माणसांना पाठवून सहकार्य करावं अशी विनंती करतो. आपण हे जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जिथं लिहिलेलं असते, इंग्रजीत असते, त्या सबस्क्राईबला <clears throat> तुम्ही टच कर करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशी आपल्याला विनंती आहे आणि इतरांना पाठवा एवढीच विनंती करून थांबतो. आपल्याला जर संवाद या विषयाबद्दल काही माहिती हवी असेल किंवा तुमचे संवाद विसंवादामुळे काही नाते खराब झाले असतील किंवा संवाद चांगला करायचा असेल तर काय करायला पाहिजे, काय नाही, जर काही गायडन्स घ्यायचा असेल तर nine seven six seven seven zero four six zero four या फोनवर माझा वेळ घेऊन आपल्याला <clears throat> guidance घेऊ शकता. मोफत गायडन्स आहे. धन्यवाद.